सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
चोपडा येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 मध्ये आज 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त एक आगळावेगळा आणि प्रेरणादायी सोहळा पार पडला. या शाळेत सन 1984 मध्ये प्राथमिक शिक्षण घेतलेले माजी विद्यार्थी दीपक जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सामान्यतः लोकप्रतिनिधी किंवा शासकीय अधिकाऱ्यांच्या हस्ते होणाऱ्या ध्वजारोहणाऐवजी यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या माजी विद्यार्थ्याला हा मान देण्यात आल्याने संपूर्ण शाळा परिसरात आनंदाचं आणि अभिमानाचं वातावरण पाहायला मिळालं. ध्वजारोहणानंतर शाळेत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना माजी विद्यार्थी दीपक जाधव आणि भक्ती जाधव यांच्या वतीने चॉकलेटचे वाटप करण्यात आले. या निमित्ताने शाळेत परत आलेल्या दीपक जाधव यांनी आपल्या शालेय आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक दिगंबर सोनवणे, शिक्षक प्रशांत सोनवणे, अविनाश पाटील, केंद्रप्रमुख दीपक पाटील यांच्यासह विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या या उपक्रमामुळे माजी विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद आणि समाधान दिसून येत होतं.